Saheb, ex Judge, Bombay High Court, Honorable Mohite Dere, Judge, Bombay High Court, Honorable Shri Justice Sandeep Marne, Judge.
Advocate Rajendra Umap to deliver his welcome speech.
Guest, Honorable Shri Justice Abhay Oka, Judge to Goa, organizes State Lawyers Conference Pune twenty twenty-four. सर्वांना नमस्कार. Celebration of seventy fifth Prasanna Varale, Judge, Supreme Court of India.
Congratulations, ma'am. Book and a memento.
मंडळी हे दिशादर्शक असतात. आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वाचा भाग हा वकिलांचा आहे. एकोणीसशे बावन्न साली जेव्हा पहिली लोकसभा निवडून आली, त्या लोकसभेमध्ये सदोतीस टक्के हे वकील होते. वकिलांनी समाजाला दिशा द्यायची असते आणि त्यामुळे आपण जेव्हा घटनेविषयी आपण संवेदनशील राहायला पाहिजे असं नेहमी आपण म्हणतो आणि आज आपण म्हणणार आहोत ते आणि ह्याच्यापुढे म्हणत राहणार आहोत बार काउन्सिलच्या माध्यमातून, तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर वकील मंडळी संवेद संवेदनशील असतील, न्यायाधीश मंडळी संवेदनशील असतील, तरच आपण समाजाला सांगू शकतो की ह्या घटनेचा आपण आदर केला पाहिजे. आता मगाशी मी कलम एक्कावन्न एचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की घटनेचे आदर्श किंवा घटनेचं तत्वज्ञान. आता घटनेचं तत्वज्ञान म्हणजे काय, आपल्याला फार लांब जायची गरज नाहीये. आपण जर प्रस्तावना वाचली, प्रिअँबल वाचली तर आपल्याला लक्षात येतं त्याच्यामध्ये न्याय आहे. आता न्याय लक्षात घ्या, नाही, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी माझ्यावर राजद्रोहाचा खटला भरावा. किती महत्त्वाचे शब्द आहेत, शंभर वर्षापूर्वी हे शब्द उद्गारलेले आहेत, त्याला आजही अतिशय महत्त्व आहे. न्यायाधीश म्हणून आणखी मला काही सांगता येणार नाही म्हणून मी सांगत नाहीये. आता संस्थांचा, घटनेने निर्माण केलेल्या संस्थांचा आदर करायचा. आता एक संस्था घटनेने निर्माण केलेली म्हणजे आपली न्यायालय. न्यायालय पूर्वी पण होती, पन्नासच्या आधी पण होती, पण आज ह्या न्यायालयांचा सव्वीस जानेवारी पन्नास नंतर न्यायालयांचं न्यायालयांचं अधिष्ठान जे आहे ती भारताची घटना आहे.
आणि न्यायालय कशाकरता निर्माण केलेली आहेत की घटनाकारांचं स्वप्न होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्यांचं असं स्वप्न होतं की सामान्य माणसाला चांगल्या प्रतीचा न्याय ह्या न्यायव्यवस्थेतून मिळाला पाहिजे. आता न्यायव्यवस्था ही, न्यायालय ही घटनेची घटनेने निर्माण केलेली संस्था असल्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल आदरभाव मागितला पाहिजे. आदरभाव म्हणजे काय, नमस्कार करा असं नाही किंवा पूजा करा असं नाही. न्यायालयाचा आपल्याला आदरभाव ठेवायचा असेल तर दोन गोष्टी आपल्याला आवर्जून केल्या पाहिजेत. एक की न्यायालयामध्ये ॲडजर्नमेंट मागणं हा मूलभूत अधिकार घटनेने वकिलांना दिलेला नाहीये आणि ती मुदत मिळणं हा पण कॉरस्पॉन्डिंग ऑब्लिगेशन नाहीये न्यायाधीशांचं, त्याची आपण जाणीव ठेवा. कारण ह्या मुदती आपण ज्या मागतो कित्येकदा चांगल्या हेतूकरता द्याव्या लागतात मुदती, नाही म्हणत नाही, चांगल्या कारणाकरता वकील लोक मागत असतात, योग्य कारणाकरता, पण ह्या आपण मुदती ज्या घेतो, ॲडजर्नमेंट ज्या घेतो, त्यामुळे आपल्या संस्थेची फार मोठी बदनामी होते. याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. तर हे असे कार्यक्रम आयोजित करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण सर्वांनी मिळून न्यायालय न्यायालयांची गेलेली प्रतिष्ठा ही परत आणली पाहिजे. व कायदेविषयक शिक्षणाची प्रतिष्ठा जी कमी झालेली आहे त्याच्याकरता आता मिश्रा साहेबांनी सांगितलं, ते बरेच प्रयत्न करतायत.